Hello friends, आज आपण फर उलन रांगोळी बनवणार आहोत. त्यासाठी मी रेक्झिन घेतले आहे, त्यावरती डिझाईन काढून कट करून घेतला आहे. त्यानंतर एक कात्री, ग्लूगन आणि काही फर वूल घेतले आहेत. मला हे फर वूल मीशोला 300 रुपयात 10 कलर भेटले आहेत, प्रत्येकी 50 ग्रॅम. तुम्हाला हे फर वूल पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. रेक्झिनवरती अशा प्रकारे ग्लू लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या आवडीचा कुठलाही कलर घेऊन असा व्यवस्थित चिटकून घ्यायचा आहे. आजच्या आधुनिक काळात खूप प्रकारच्या रांगोळ्या बनवल्या जातात, त्यापैकी ही एक फर रांगोळी. या रांगोळीत रंगाऐवजी मऊ ऊन किंवा फर वापरला जातो. या फर ऊनचे खूप कलर मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. या रांगोळीची खासियत म्हणजे ही पुन्हा पुन्हा स्वच्छ करता येते. आपण हिला धुवू शकतो, पुन्हा पुन्हा वापरू शकतो आणि ही खूप काळ टिकते. मी असा ऑरेंज कलर चिटकून घेतला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसने कुठलेही कलर घेऊ शकता. त्यानंतर मी बाहेरच्या पाकळ्यांना आउटलाईनसाठी ग्रीन कलर यूज केला आहे. फर वुलन रांगोळी एक खूप छान अशी कल्पना आहे. ही रांगोळी बनवण्याची खूप सोपी अशी पद्धत आहे. तुम्हाला फक्त ग्लूगनच्या सहाय्याने फर चिटकवत जायचं आहे. फक्त कलर कॉम्बिनेशन जमले पाहिजे. ही रांगोळी पावसात भिजल्यानेही खराब होत नाही. तुम्ही तिला धुवून पुन्हा सुकायला घालू शकता आणि पुन्हा पुन्हा वापरू शकता. मी ग्रीन कलरच्या आतमध्ये ब्ल्यू कलर यूज केला आहे. त्यानंतर साईडला क्रीम कलर. ही रांगोळी शाळा कॉलेजमध्ये स्पर्धेसाठी तुम्ही वापरू शकता. तुम्ही आपल्या मुलांना बनवून देऊ शकता. दिवाळी, गणेशोत्सव, नवरात्र अशा सणांमध्येही तुम्ही वापरू शकता. घर सजावटीसाठीही वापरू शकता किंवा भिंतीवरती फ्रेम करून ठेवू शकता.
फरचे रंग चांगले कॉन्ट्रास्टमध्ये निवडा, म्हणजे डिझाईन उठून दिसेल. फर चिटकवल्यानंतर हाताने व्यवस्थित दाबून घ्या, त्यामुळे फर निघत नाही आणि व्यवस्थित चिटकला जातो. ज्यांच्या घरी लहान मुले आहेत त्यांनी अशा रेडी रांगोळ्या यूज केलेले कधीही चांगले, कारण की त्या पुसतही नाहीत, उडून जात नाहीत आणि पुन्हा पुन्हा यूज करता येतात. मी केलेले कलर कॉम्बिनेशन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. नेक्स्ट तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय शिकायला आवडेल हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मी ही रांगोळी फर्स्ट टाईम ट्राय केली आहे, मला तर खूप छान जमली आहे, तुम्हालाही नक्की जमेल. तुम्हीही ट्राय करून बघा. तुम्हाला काही अडचण आली तर मला नक्की विचारा. मी ही 40 वॅटची ग्लूगन घेतली आहे. आपल्या शेजारच्या कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानात ही मिळून जाते. मी बनवलेली रांगोळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.